हाय हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ज्याचं नाव आहे आम्ही मायालेकी. तर अनु आणि धनश्री स्कूलला गेले आहेत. आता मी अनुला डबा वगैरे चारून आली. आणि काल काय झालेलं, एक पार्सल मी मागवलेलं होतं, ते काल येणार होतं बरं का. मग त्यांचा कॉल वगैरे आला, पण जो ॲड्रेस मी दिला होता तो ॲड्रेस काय त्यांना सापडला नाही. बहुतेक नवीन नवीन देणारे असतील. आणि मग मी 2-3 वेळा कॉल केला, ते बोलले येतो म्हणून. तरी मग मी संध्याकाळपर्यंत वाट बघितली, तरीही तो आला नाही कुरिअरवाला. तर फायनली तो आज आला आणि बघू शकताय आपलं कुरिअर आलेलं आहे. तर मी ह्यात काय मागवलं आहे तुम्हाला दाखवते आता. तर चला आपण पार्सल ओपन करूया. छोटी कात्री आता कुठं ठेवली मुलींनी काय मला माहीत नाही, कारण त्या घरी असल्यावर इकडून कट केलंय, पण इकडून पण पॅक आहे. बघते इकडून खोलतंय का मला. हां, इकडे चिकट टेप लावले, तर बघते इकडून खोलतंय का. खोलतंय खोलतंय. तर बघूया आपलं पार्सल कसं आलंय कसं नाही. तर तुम्हाला ओपन केल्यावर दिसणारच आहे तर मी काय मागवलंय ते. तुम्ही गेस करा तोपर्यंत काय असेल ह्यात.
मला वाटलं पण नव्हतं बरं का येईल म्हणून. मग मी उगाच गैरसमज करून घेतला. तो मुलगा बहुतेक नवीन होता की काय, त्याला ॲड्रेस माहीत नव्हता का काय काय माहिती. कारण मी कायम दुकानातच ॲड्रेस देत असते, कारण तिथंच येत असतं पार्सल. आणि मग त्यानं काल फोन केला म्हटल्यावर म्हटलं इथं न्यू म्हणजे इथं शेजारी एक शॉप आहे, ते तुला माहीत आहे का म्हटलं, नाहीतर शाळेपाशी ये म्हटलं.
फायनली हे उघडलंय.
तर मला पहिल्यांदा वाटलं की मी जे दुसरं पार्सल मागवलेलं आहे ना तेच आले की काय, म्हणून मी विचारते त्याला नक्की कोणत्या कंपनीचा आहे तो, मिशोचा आहे का फ्लिपकार्टचा आहे का नायकाचा आहे.
पॅकिंग खूप छान केलंय बरं का. गेस करा काय असेल. स्ट्रोब क्रीम, Strobe cream.
त्याने मला काही सांगितलंच नाही. मग कसं आहे, दुसरं पण मी पार्सल मागितलेलं होतं, त्यासाठी मग मला वाटलं नक्की कोणतं पार्सल आहे.
तर खूप छान आलेलं आहे प्रोडक्ट. तर बघूया आपण थोडंसं हातावर घेऊन.
मग इथं पोचल्यावर त्याने मला सांगितलं, बाबा नायकावरचं पार्सल आहे.
ह्याचं स्ट्रक्चर बघते कसं आहे ते. स्मेल पण खूप छान येतोय बरं का. खूप छान हायलाइट करते बरं का. तर तुम्हाला मागवायचे असेल तर मागवा. तर चला, नायकावर खूप छान प्रोडक्ट भेटतात बरं का. तर मी यूज करून बघितले त्यांच्यावरचे प्रोडक्ट, तर खूप छान भेटतात, त्याचा रिझल्ट पण छान आहे. आज आपण सांबार बनवणार आहे. तर आपल्या सांबारसाठी लागणारे साहित्य टोमॅटो, मिरची, भोपळ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे आहे कांदा, इथे आहे कॅरेट, इथे आहे शेवग्याची शेंग आणि इथे मी थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे. आणि इकडे 1 ते 1.5 कप मी तुरीची डाळ शिजवून घेते, म्हणजे 2-3 सिट्या करून घेते. आणि इकडं कढई तापत ठेवलेली आहे आपण. आता आपण सुरुवात करणार आहोत सांबार बनवण्यासाठी. तर आता इथं मी तेल टाकून घेते. तोपर्यंत आपली इकडं डाळ पण शिजते आणि इकडं आपण भाजी शिजायला घालूया. आपल्याला जवळजवळ 10 ते 15 मिनटं ही भाजी शिजवावी लागतील, कारण शेवग्याची शेंग आहे त्यामुळे जरा टाइम लागतो. बघा टेक्चर किती सुंदर आलेलं आहे. अजून बघा हे शिजलेलं नाहीये भाजी. हो का, आपल्या भाज्या शिजल्यानंतर आपण डाळ ओतून घ्यायची. आपल्याला पाणी जेवढं पाहिजे तेवढं, घट्ट हवं, कुणाला घट्ट पाहिजे असेल तर घट्ट, ज्याच्या त्याच्या हिशोबानं आपण पाणी ओतून घ्यायचं. बघू शकता आपला कलर पण खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ही अशी टाकून घ्यायची.
आपलं सांबर रेडी झालेलं आहे.
मुलींची इच्छा होती सांबार खायची, तर म्हटलं चला आज आपण सांबार बनवूया. तर सगळ्या भाज्या पण होत्या म्हणून.
आणि टेस्ट कशी खूप सुंदर लागते बरं का.
चला, बाय बाय.
आणि.